नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी तज्ञ शेती सल्लागार या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आज मी माहिती देतोय मित्रांनो, टोमॅटो पिकामध्ये बेसल डोस कशा पद्धतीने करावे, किती, त्यानंतर टोमॅटो पिकामध्ये पिकाचं अंतर किती असावं, बेडचं अंतर किती असावं, मल्चिंगचं असावं की विदाऊट मल्चिंग असावं, या सगळ्या गोष्टींबाबत आता आपण चर्चा करणार आहोत. आता जर बघितलं, आता ही टोमॅटोची लागवड झालेली आहे, परंतु आपल्याला याच्याशी काही घेणं नाही, आपल्याला जे काही नवीन लागवड आहे त्याच्याबद्दल आज बोलणार आहे सगळं मी. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे काही तुमची बेड आहे ते बेड पाडल्यानंतर बेड साधारण तुम्हाला साडेचार फुटाचा बेड घ्यायचा आहे. बेड घेतल्यानंतर तुम्हाला लागवड करताना सव्वा ते दीड फुटावर लागवड करायची, काही शेतकरी दोन फुटावर करतात. आता जसे जसे फुटवे निघतात त्या त्या पद्धतीने तुम्ही लागवड करू शकतात. तर आता ही तुम्हाला सांगितलं अंतराच्या बाबतीत ड्रीप ॲप वापरताना तुम्हाला अर्धा फुटाचं किंवा एक फुटाचं ड्रीप वापरायचं आहे. अर्धा फुटाचं वापरलं तर बेस्ट असतं किंवा एक फुटाचं असलं तरी बेस्ट राहतं, काय अडचण नाही. जसं तुमचं पाण्याचं नियोजन असेल त्याप्रमाणे वापरा. मित्रांनो, आता यानंतर तुम्ही लागवड करताना ज्या काही काळजी घ्यायची ते आपण तुम्हाला सविस्तर रोप लागवड कशी करावी हे सांगलच. सोबत जर बघितलं बेसल डोस काय काय द्यायचा, बेड भरताना काय काय केलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही बेड भरता, बेड भरताना तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस घ्यायचं आहे मित्रांनो, दोन बॅग घ्यायची आहे, एम ओ पी एक बॅग घ्यायची आहे, डी ए पी एक बॅग घ्यायची आहे, दाणेदार सल्फर एक बॅग घ्यायचं आहे आणि निंबोळी अर्क घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं बेस्ट तर घेऊ शकता तुम्ही, निंबोळी अर्क बॅग एक बॅग एक दोन बॅग टाकू शकता. त्यानंतर जर बघितलं सुपर फॉस्फेट पण तुम्ही वापरू शकता प्लॉटमध्ये, आणि जर काही डोस वगैरे टाकायचा असेल तुम्हाला तर तो पण तुम्ही टाकू शकता त्यामध्ये. आता हे झालं बेसल डोसच्या बाबतीत. बेसल डोस भरून झाल्यानंतर जे काही लागवडीचं नंतरचं मार्गदर्शन असतं आपण व्हिडिओच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवतच असतो. मार्केटचा अंदाज झाला तर तो पण आपण पोहोचवलाच आतापर्यंत. दुसऱ्या गोष्टी ज्या काही आहे प्लॉटमध्ये काही समस्या असतील तुमच्यावाल्या, दिलेला नंबर व्हॉट्सअप करा आणि सोबतच तुमचे जे काही नवीन रजिस्ट्रेशन असतील तर खाली दिलेले नंबर आहे त्याच्यावर संपर्क करा, प्लॉट रजिस्टर करून घ्या. त्यानंतरचं परिपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला दिलं जातं. याच्यात काही अडीअडचण आली तर याच नंबरवर संपर्क करून तुम्ही व्हॉट्सअपवर संपर्क करून सगळी काही माहिती घेऊन ठेवा. आणि जर व्हिडिओ आवडला तुम्हाला हा तर तुमचे जे काही शेतकरी मित्र आहे, नवीन युवा शेतकरी आहे, या शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून प्रत्येकापर्यंत ही माहिती पोहोचल. आणि जर तुम्हाला माहिती आवडलीच तर आपल्या जे काही सोशल मीडियाचे ग्रुप आहे व्हॉट्सअपचे शेतकऱ्यांचे, तर ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.